नवीन कलेक्शनवरती पंधरा ते पन्नास टक्के डिस्काउंट आहे रंगोली Annexe मध्ये. मग वाट कसली बघता मैत्रिणींना, चलो फटाफट शॉपिंग सुरू कर देते हैं. नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त Crazy Foody Ranjita आणि आज मी आलेली आहे दादरला शॉपिंगसाठी, कारण मला असं कळलं की इकडे पंधरा ते पन्नास टक्क्याचं डिस्काउंट चालू आहे. म्हटलं मला पण पूजेसाठी बरीच शॉपिंग करायची आहे आणि माझ्या मैत्रिणीसाठी पण खरेदी करायची आहे, तर म्हटलं की चला, आणि म्हणूनच मी आज आली आहे दादरच्या रंगोली Annexe मध्ये. हा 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 पन्नास टक्के डिस्काउंट, ये चान्स तो हम गवा ही नहीं सकते. चलो जल्दी, चलो चलो चलो. साड्यांच्या दुकानात आलं की पहिले डोळे भिरभिरतात, ही बघायची का ही बघायची असं व्हायला लागतं. चला आपण विचारूया. नमस्कार, कोण दाखवणार मला पूजेसाठी साड्या बघायच्या आहेत?
प्युअर प्युअर गडवाल सिल्क आहे. टोटली हँडलूम वेविंगची व्हरायटीज आहे.
हम्म.
छान रेंज आहे. कलर डिझाईन ह्याला भरपूर वेगवेगळे येतात. हँडलूम पैठणी प्युअर पण छान दिसेल.
तुम्हाला कलर आठवला का? ही साडी माझ्याकडे पण आहे. म्हणजे हा ट्रेडिशनल पैठणी आणि हा ट्रेडिशनल,
ट्रेडिशनल पैठणी कलरच, पैठणी कलर म्हणूनच हा ओळखला जातो. ह्या कलरचा आठवण नाही आलीच ना तर सांगायचे पैठणी कलर म्हणजे हाच कलर.
हा म्हणजे मला असं वाटतं की ज्यांना ज्यांना पैठणी आवडते त्यांच्याकडे हा कलर हा असतोच.
पहिला कलर हा, पहिला पहिला पैठणीचा ओरिजिनल कलर हा. पैठणीमध्ये दुसरे तर ह्या टाईपचे असे पॅटर्न पण येतात, वेगळे कलर आणि पॅटर्न तसे पण येतात. तसेच ही एक कॉन्ट्रास्टमध्ये मुनिया पैठणी, मुनिया बुट्टा, कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट बॉर्डर आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
अच्छा, मुनिया बुट्टा. हे तुम्ही असं झाकून का ठेवलं आहे तसं?
ते ते लग्नाचं चालू असतं ते त्याला जे जरीची साडी असेल त्याला साधारण कपडामध्ये ठेवून द्यायचे.
अच्छा अच्छा, मला एक विचारायचं आहे की सिल्कची जी साडी असते त्याची काळजी कशी घ्यायची? असं नॉर्मली आपण कपाटामध्ये ठेवली तर त्याला तो असं एक वेविंगचा असा कलर येतो.
एक तर ही प्लास्टिक प्लास्टिकमधून काढून घ्यायचे आणि साधा हा कपडा घ्यायचा कॉटनचा, त्याच्यामध्ये लपून ठेवायचे, काय नाही.
हा हम्म हम्म ओके
बाकी काय सिल्कची साडी दुसरा काय नको.
ओके.
बाकी त्याच्यात आपण इतर आणि आपण जे सेंट मिंट यूज करतो की गोळ्या ठेवतात ते ठेवायच्या नाही, त्यांनी ते साड्या खराब होतात.
पण मी असं पण ऐकलं की त्यांना वर्षातून एकदा म्हणजे ऊन दाखवावं लागतं वगैरे, असं काही आहे का?
उंची गरज नाही आहे त्याला. असं थोडंसं समजा ओपन केलंच ना तर त्याची घडीमध्ये ते फाटत नाही. ते हे जे घडी असते ना, घडी टू घडी तिथे ते दबून राहिली तर फाटतात, मग ते फाटत नाही.
हा हा अच्छा
रॉयल ब्लू कलर
अच्छा, हा रॉयल ब्लू कलर हा पण छान दिसतोय, सेम आहे. ह्याची काठ ही एक कॉमन आहे.
हा काठ मी काठ ह्याला तर प्रॉपर जे पैठणी काठच बोलत त्याला, पैठणी म्हणजे ट्रेडिशनल काठ आहे, ट्रेडिशनल काठ बरोबर आहे.
हा ती पैठणी काठ, हा जी जी ट्रेडिशनल काठ आहे ती आहे याला.
जे लग्नासाठी तशी घेतात ना तर हे असते Kanchipuram pure, pure Kanchipuram south silk असते.
Kanchipuram. ओ, पण साऊथ मध्ये जास्तीत जास्त ह्याच साड्या नेसल्या जातात ना कांचीपुरमच्या.
कांचीपुरम साऊथ साऊथचे हा येस बरोबर आहे. साऊथला लगभग ट्रेडिशनल साऊथ वेडिंग साडी हेच असते.
हा
हे कांचीपुरममध्ये समजा तेवढी जास्त झरी आणि तशी नको तर ही कमी झरी असलेली सिल्क मटेरियल, टोटल हँडलूम आणि प्युअर असते.
ओ वा, अच्छा, ही कांजीवरम.
हा ही पण छान असते.
हो,
ही आपली महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल साडी यासाठी
लग्न लावताना नेसतात ग्रीन वाली.
लग लग्नाला लावतात हिरवी आणि ते लागतात तसं लगभग साखरपुड्याला तशी अशी साडी घेतात.
साखरपुड्याला, लग्न लावताना लग्न लावताना पिवळी साडी नेसतो, साखरपुड्याला हिरवी साडी.
पिवळी असते ही साखरपुड्यासाठी हिरवी साडी असते ती.
हा
तशीच एक ही व्हेरायटीज असते सिल्कमध्ये इरकल गडवाल टाईपची काठ असते.
हा पदर असतो, ही पण छान इरकलमध्ये ही जी बॉर्डर आहे ना, हा हा टेम्पल टाईपचे काठ असतं त्याला इरकलला.
इरकल सिल्क म्हणजे ह्याच्यामुळे ह्याला इरकल म्हणतात का? या डिझाईन, या बॉर्डरमुळे ह्याला इरकल म्हणतात. ओके.
इरकलमध्ये हे टोटल एक हँडलूमची हेवी रेंजची एक इरकल आहे. काठ इरकल म्हणजे बुटे आणि पैठणी पदर,
हां. हो, ही वेगळी केली आहे का?
वेगळे पॅटर्न बघा,
कलर पण वेगळा आहे ह्याचा.
अनयुजल एकदम वेगळं काही चेंज काही हवे असेल तर.
आणि हे परफेक्ट आहे. वरती अंगावरती असं जरा जाड काठ आहे.
हा मोठी काठ आहे त्याला, पण अशी कडक काठ नाही, एकदम सॉफ्ट आणि मऊ काठ आहे.
हा,
हा नाही, दोन्ही साईडला सेम काठ आहे.
नाही मला हे वाटतं हा खालचा भाग आहे. अच्छा, दोन्ही बाजूला सेम काठ आहेत का?
हां, बहुतेक सेमच आहे, थोडं थोडंसं फरक.
नाही नाही, काठ सेम आहे.
हा
नाही नाही, उंचीला हा भाग खालचा आहे, हा वरचा आहे.
हा वरती आहे, बरोबर आहे, बरोबर, राईट राईट.
हा अंगावरती एकदम प्रॉपर छोटी काठ आहे आणि खालच्या भागामध्ये प्रॉपर अशी मोठी काठ आहे.
ही बॉर्डर राईट, आणि खाली मोठी आहे, मोठी काठ आहे.
मस्त ही केली आहे डिझाईन.
जे आमचे अमुक अमुक सिंगल सिंगल पीस असले त्याला पन्नास टक्के डिस्काउंट पण काढून घेते. अथवा तर आम्हाला अमुक वस्तू स्वस्त मिळाली असते आता स्लॅक सीजनमध्ये, आता सीजन कमी असतं ना, त्याच्यामुळे व्यापारीकडे पण माल भरपूर असतो, पण त्याला पण माल काढायचा असेल ते आम्हाला स्वस्त देते, तर आम्ही ग्राहकाला स्वस्त देतो, मग ग्राहकाला बेनिफिट होते.
अच्छा. हम्म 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 हम्म. हो हो हो, बरोबर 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 आहे.
मग आता खरेदी न करताना पण खरेदी करायची इच्छा होते लोकांची, आणि पावसाळा आम्ही असंच बसलेलं असते, ना नफा ना नुकसान.
हा बरोबर. हा, कारण की असे
आम्ही एक रोलिंग करण्यासाठी आम्ही आता ते सेल लावतो.
सप्टेंबर ऑक्टोबर गेला की मग सीझन सुरू होणार नोव्हेंबर पासून
हा बस ऑगस्ट पंधरा ऑगस्ट नंतर ग्राहकी सीजन रेग्युलर चालू होईल ना,
चालू होणार. मग त्याच्या अगोदर तुम्ही शॉपिंग करून घ्या, स्वस्त मिळते त्याच्यामुळे आधीच शॉपिंग करून घ्या.
बरोबर. त्यावेळी गर्दीमध्ये जे गोंधळ करायचे त्याच्यापेक्षा मोकळ्या मनाने पण खरेदी करू शकता का नाही.
हा बरोबर आहे.
ते ही वस्तू आहे बघा. आता आम्हाला ह्या ह्या सीजनला एकदम चांगली एक व्हेरायटीज निघाली आहे. ही तेरा चौदा पंधरा हजाराची साडी आहे, चाळीस टक्के डिस्काउंट ग्राहकाला आम्ही आठ हजार नऊ हजाराला देतो.
हा हो,
आणि रेग्युलर रनिंग विकतात ही, मस्त रेंज, एकदम प्युअर सिल्क हँडलूम प्युअर वस्तू,
आणि केवढी सॉफ्ट आहे ही.
एकदम बेस्ट प्युअर.
हे बघा, इथे प्राइस पण लिहिलेले आहेत, ऑफर प्राइस पण. हे बघा, सेल प्राइस आहे
हा सेल प्राईस आठ हजार नऊशे नव्वद, सहा हजार असा डिस्काउंट आहे त्याच्यात
सहा हजारसाठी, म्हणजे ऍक्च्युली चौदा हजार नऊशे नव्वदची साडी आहे आणि त्याच्यामध्ये डिस्काउंट सहा हजारचा, आठ हजार नऊशे नव्वदला आपल्याला ही साडी मिळते.
पडेल.
पावसाळा सुरू झालेला आहे आणि यासोबत छान छान कोणते कोणते आपल्या आवडीचे सण देखील येणार आहेत आणि सणासुदीला आपण करतो ती शॉपिंग. आणि बघा, शॉपिंगसाठी ऑलरेडी बऱ्याच जण आले ते शॉपिंग करत. ताईंना पण जरासं विचारूया. ताई, कशा आहात?
मस्त, छान.
शॉपिंग चालू आहे?
हो, माझ्या भाच्याच्या लग्नाची शॉपिंग.
अच्छा, लग्नाची शॉपिंग चालू आहे. अरे वा, मस्त. मग तुम्ही इथे नेहमी येता शॉपिंगला?
आम्ही दहा दुकानं फिरतो, पण आम्हाला रंगोलीच दुकान आवडतं.
आमच्या लग्नाची शॉपिंग पण इथेच झाली आहे.
अहो, आमच्या लग्नाची पण इथे झाली.
अच्छा, हा,
मुलांच्या लग्नाची आणि आता मुलाची लग्नाची खरेदी पण रंगोलीमध्येच करतोय.
अरे वा. म्हणजे स्वतःच्या लग्नाची शॉपिंग पण रंगोलीमध्ये झाली आहे आणि मुलाच्या लग्नाची शॉपिंग पण आता रंगोलीमध्येच करतोय.
बनारसी मलाई सिल्क प्युअरमध्ये ही तेरा चौदा हजाराची, आता त्याला पन्नास टक्के डिस्काउंट करून सात हजाराला विकतो आम्ही.
अच्छा,
आणि रेग्युलर रनिंग विकते, मस्त रेंज आहे.
नाही हा कलर पण किती छान वाटतोय.
कलर बघ, हा तो चिंतामणी कलर, चिंता आणि मणी.
चिंतामणी ना, स्काय ब्लू चिंतामणी कलर काय सुंदर बघ ना, त्याची काठ काय सुंदर आहे बघा ना.
हा कलर बघा, राणी कलर, डाळंबी.
आता ऑफरमध्ये एट थाउजंडला नाही.
हे ही ऑफरमध्ये, फुल ऑफरमध्ये चौदा हजाराची सात हजाराला.
आपले जे माजी मुख्यमंत्री आहेत ना, त्यांच्या घरी पूजेला गेली होती तेव्हा मी याच कलरची साडी नेसली होती, गुलाबीमध्येच होती, फक्त हे गोल्डनच्या ऐवजी सिल्वर काट होते.
तो हा बरोबर. पूर्वी सिल्वर चालायचे, आता सिल्वर नाही.
हो.
आता ते जास्त करून हा मॅट गोल्ड आणि तसंच एकदम पिवळी पिवळी जरी पण नाही चालत, पण ही जरी चालत असतात.
हम्म हम्म हम्म. आणि डिझाईन पण वेगवेगळे आहेत, प्रत्येक जरीची डिझाईन जी आहे ती वेगवेगळी आहे. पहा तुम्ही, ही बघा, सेम सेम डिझाईन नाही आहेत. ही कोणती साडी?
ही जामदानी सिल्क म्हणतात, जामदानी.
जामदानी सिल्क.
हो, बनारसी जामदानी सिल्क.
खूप साऱ्या व्हरायटीज आहेत तुमच्याकडे.
ही पण चौदा हजाराची आहे, आत्ता आपल्याला सात हजाराला पडेल.
हम्म.
एक अशीच टाईपची लाईट पेस्टल शेडची पण रेंज असते आणि दुसरी डार्क कलरची रेंज असते. दोन्ही कलर रेंज.
पेस्टल शेड पण खूप छान आहेत.
हे पेस्टल शेड आहे,
हे छान आहे ना, आईना हा कलर आवडेल, सुंदरच आहे हा कलर. अच्छा, pashmina silk.
Pashmina silk totally weaving असते हा, आणि त्याच्यावरती प्रिंट केलेली असते.
हा,
तर प्रिंट आहे ते विविंग वरती प्रिंट केली आहे बघा.
ही प्रिंट केलेली आहे का? ओके.
प्रिंटचं फिक एकदम सेटिंग बघा तुम्ही किती मस्त आहे.
ओ,
फुल विविंगची साडी असते, त्याच्यावरती प्रिंट केली असते.
फुल विविंगची साडी आहे. हो हो.
हा पदर,
वा, काय पदर आहे.
हा ब्लाऊज आणि हा काठ.
ओ हो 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 हो, बघा ना किती सुंदर आहे, एकदम रिच कलर आणि सिम्पल सोबर आणि डिसेंट अशी ही साडी आहे.
सिम्पल आणि डिसेंट
हम्म.
काश्मीरी वर्क, Kashmiri work georgette असते.
अच्छा, Kashmiri work. ओ.
तर ते ही हा जे वर्क आहे ना टोटली एकदम हँडवर्कचं, हातांचे वर्क केलेलं आला ना तर सत्तर हजार ऐंशी हजारच्या वरती जाते ओरिजिनल काश्मीरी वर्क.
हम्म हम्म.
पण हाच वर्क मशीनमध्ये केलेला आहे म्हणून आपल्याला कमी किमतीला पाच हजार सहा हजारापासून. आणि तसंच असे डार्क शेड पण असतात सेम वस्तूला.
ओ हो हो हो, क्या बात आहे. इतर असं वाटतं की पश्मिनाची शॉलच घेतली अंगावर अशी वाटेल.
हे पहा.
आ हा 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 हा, काय सुंदर कलर आहे. ओ हो हो हो, ह्याच्यापेक्षा ही एकदम मस्त वाटतोय, ठून दिसतोय.
आणि असे टाईपचे डार्कच साईड ह्याच्यातले सात आठ कलरची रेंज आहे. हा हा एक वेगळा कलर वाईन कलर आहे, पण दुसरे साईड पण असतात ह्याच्यातले.
अच्छा, हा का? ओ ओ हो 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 हो, क्या बात आहे. काय कलर आहे. ओ, काय कलर काढलेत आणि काय डिझाईन आहेत एक एक.
या टाईपचे
काय आहे हे बघा ना, किती सुंदर डिझाईन आहे ही.
मस्त खाली एकदम मोराशी डिझाईन.
आ या दोन्ही ही मोराची डिझाईन खूप छान दिसतीये. मी खरं तर माझ्या आवडीने घेणार होती दुर्गासाठी, पण आता मी तेवढी कन्फ्युज झाले, तर मला असं वाटतं की तिला मला कॉल करावा लागेल. काय कलर आहे ते.
असे साईड बघितले तर असे वेगळे कलर पण असतात.
ओ हो हो हो, हे किती छान आहेत कलर.
म्हणजे सालूमध्ये पण रेग्युलर तसा कॉमन सालू नाही, त्याच्यामध्ये टोटल हँड वर्क केलेलं सालू, सालूवरती वर्क केलेला.
हो हो हो, हे बघा, हे बघा, शालूच्या वरती वर्क केलेलं आहे.
राणी, red, magenta, coffee.
Coffee colour बघा. आहा हा आहा हा, असं होतंय. काय कलर वाटतो हा बघा. कृष्णा नाव आहे. ए, किती छान नाव आहे. हिचं नाव कृष्णा आहे बरं का. गोड आहे ग नाव, मस्त आहे तुझं. मी माझ्या ओवीचं नाव पण कृष्णा ठेवणार होती, मग अ आलं ना, पण तिचं माझ्या बोलण्याकडे लक्ष नाहीये, तिचं कॅमेऱ्याकडे लक्ष आहे आणि ती फुल पोज देते अशी अशी करून. कशी पोज देते? उचलून घेऊ. ओके. ओ बाबा,
फोटो काढ ना. ए इकडे बघ.
कृष्ण इकडे बघ. अरे बापरे. आ, किती गोड ग. हा हम्म. इकडे बघ. सारखा येतो. आमच्या दोघींचा असा फोटो घे चल. हा, हिने पण साडी नेसली, मी पण नेसली. हा, आम्ही कसे दिसतोय सांगा.
चला त्यांना बाय बोल.
हा झाली.
माझी काकी आहे माहिती आहे, आता घरी जाऊया. काकी तुझी आहे माहिती.
आपण येऊया, आपण परत भेटूया. हा
नंतर नंतर
ओके. हा आता चला फोटो काढा रे, फोटो काढा.
फोटो काढा.
हा हा. आता मी जरा जास्तच कन्फ्यूज झाले, त्याच्यामुळे मी म्हटलं आता दुर्गालाच कॉल करते आणि विचारते. तिला व्हिडिओ कॉल करते आणि तिलाच दाखवते साडी.
जरा मी पॅट बंद करतो.
हा, ह्याच्यात तर तिन्ही शेड आहेत, पिंक, रेड, ऑरेंज, येलो, चार शेड आहेत.
चार शेड आहे, Yellow, orange, pink आणि red.
yellow, orange, Pink, red, चार शेड आहेत.
पर शेड आहे.
ही पण मस्त वाटते. आता हिला कॉल कर लागत नाहीये, कधीपासून ट्राय करते पण.
मी घरी आले मग.
अच्छा, घरी तुझ्या नेटवर्क नाहीये.
हा, मग मग बाहेर येऊन बसली आता.
हा बस, बरं झालं, बस बस बाहेरच बस. ही बघा दुर्गा पण आहे. आता तिला दाखवते साडी. साडी घेते, सांग मला कोणती छान वाटते.
दुसरा कलर.
दुसरा कलर ठीक आहे, भरपूर आहेत कलर.
हो का?
हा हे बघ कलर दाखवू. ही बाई पश्मिनामध्ये आहे,
हा, मस्त आहे का?
छान आहे ना?
आणि
ही व्हाईट वाली जास्त छान वाटते.
कोणती ती व्हाईट वाली पश्मिनावाली ना?
पहिली ना
ही आपली जी कॉमन पैठणी असते ना सगळ्यांकडे, ट्रेडिशनल पैठणी, ही पण ट्रेडिशनल पैठणी, फक्त कलर वेगळा आहे. हा पिंक असा लाईट आहे ना, हा तो बेबी पिंक असा लाईट कलर होतोय ना. हा हा वेगळा कलर ते नेसून बघतायत हे बघ. रॉ- ए, कोणता ब्लू? पेट्रोल ब्लू. बाबा बाबा, पेट्रोल ब्लू का? ब्लू बरा आहे आपला. <laughs> Petrol blue.
हा हा पण छान. हे हा छान आहे, छान. हो, आलं लक्षात, हा कलर आला.
नाव पण नवीन पाहिजे ना.
हा.
सांगितलं हे जुना कलर असा आहे.
अच्छा, मोरपीस जुना कलर म्हणून पेट्रोल ब्लू का?
पश्मिना शॉल आपण घेतो ना, पश्मिना, ती सेम डिझाईन आहे आणि सुपर सॉफ्ट साडी आहे. दादा, इथे यायचं असेल तर इकडचा ऍड्रेस सांगा ना प्रॉपर.
दादर स्टेशनला उतरलं तर वेस्टला आलंच ना तर सरळ रोड आलं तर एन सी Kelkar road आहे. एन सी Kelkar road म्हणजे ते पहिलाच सिग्नल आहे. पहिल्याच सिग्नलला आपण राईट वळाले की मग दुसरी दुकान असते.
ह्याच्या अपोजिट इंड इंडसइंड बँकचा एटीएम आहे.
हा, इंडियन बँक पण समोर आहे त्याचं.
अच्छा, इंडियन बँक पण आहे समोर.
समोर इंडियन बँक आहे, व्ही I पीचा शोरूम आहे.
ओके ओके. आणि ही ऑफर कधीपर्यंत चालू आहे बरं?
ही ऑगस्ट पंधरापर्यंत कन्फर्म आहे, त्याच्या पुढे काही सांगू नाही शकत.
नवीन कलेक्शन होती, पंधरा ते पन्नास टक्के डिस्काउंट आहे रंगोली Annexe मध्ये. मग वाट कसली बघता मैत्रिणींना, चलो फटाफट शॉपिंग सुरू कर देते है. तर लग्न सराई सुरू होईलच दोन महिन्याने, मग त्याची शॉपिंग आपण आधीच करून घेऊया. ताई, झाली का शॉपिंग?
Yes yes.
All done?
अजून तरी काय वाटतंय कोणतरी असणार.
अच्छा, म्हणजे नावं लिहित लिहित शॉपिंग झालं आहे, म्हणजे कोणी विसरायला नको आणि लग्नामध्ये हेच होता. चला, यांच्या आता साड्या खरेदी करून झालेल्या आहेत. मग मंडळी, तुम्ही कधी येताय तुमच्या लग्नाची आणि सगळी सणासुदींची शॉपिंग करण्यासाठी? चला, पहिली माझी अजून बाकी आहे, अर्धी ती करून घेते. इकडे ना प्रत्येक रेंजच्या साड्या आहेत, म्हणजे कमी रेंजच्याही आहेत आणि हायर रेंजच्या पण आहेत, म्हणजे प्युअरमध्ये पण आहेत आणि सेमीमध्ये देखील आहेत.
बघा रंजिताताई, आता मी तुम्हाला कमी रेंजपासून साड्या दाखवत आहे. ही रॉ सिल्कची साडी आहे, पंधराशे ऐंशीची साडी आहे, लाईट वेट एकदम.
हम्म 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 हम्म.
ही आपल्याला मिळते म्हणजे पन्नास टक्के ऑफरवाली साडी, पन्नास टक्के ऑफर आहे.
पन्नास टक्के ऑफरमध्ये आहे ही.
म्हणजे कोणाला गिफ्ट देण्यासाठी, लग्न कार्यासाठी वगैरे पाहिजे असेल तर बेस्ट साड्या आहेत.
अरे वा, परफेक्ट आहे. हो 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 हो, हा कलर छानच आहे.
दुसरं हे एक नवीन पद्धत, आता हे नवीन कलेक्शन आलेलं आहे.
ओ
ही साडी डोला सिल्क म्हणून म्हटली जाते. ही तेवीसशे ऐंशीची आहे, खूप सुंदर आणि सॉफ्ट साडी आहे.
हम्म हम्म.
ही सुद्धा तुम्हाला पन्नास टक्क्यामध्येच मिळणार आहे आता.
ओके.
आणि ही एक थोडं ऑफिसवेअर, असं ऑफिसवेअर टाईपची साडी आहे, रॉ सिल्कमध्ये येणार, ओपन बॉर्डर म्हटली जाते, हलकी लाईट वेट.
हम्म. ओ
ही तेवीसशे चाळीसची आहे, ही पण पन्नास टक्के ऑफरमध्येच आहे.
हम्म. क्या बात आहे, ही पण मस्तच आहे.
तेवीसशे चाळीसवरती फिफ्टी पर्सेंट ऑफर.
हा पण कलर मस्त आहे.
दुसरी ही, हां, ही एक नवीन आता सॉफ्ट सिल्क तक्षशिला म्हणून फेमस साडी आहे.
तक्षशिला.
हो, पण त्याच्यामध्येच थोडं नवीन बॉर्डर आणि नवीन फिनिशिंगवाली साडी आहे.
हम्म.
ही सुद्धा सत्तावीसशे ऐंशीची आहे आणि यावर पण पन्नास टक्के डिस्काउंट मिळेल.
वा.
ही पैठणीमध्ये सेमी पैठणी, मुनिया बॉर्डर, मीनाकारी पदर येणार आणि ऑल ओव्हर बुट्टी, सुंदर साडी, एकदम बेस्ट या प्राईजमध्ये.
हम्म, सेमी पैठण. ओ हो हो, किती सुंदर. हो, नाही पण मटेरियल पण सॉफ्ट आहे.
मटेरियल पण सॉफ्ट आणि लाईट वेट, हलका एकदम, खूप छान मटेरियल आहे.
हो हो, अगदी लाईट वेट आहे. हे काय?
ही सुद्धा पन्नास टक्के म्हणजे सत्तावीसशे ऐंशीचे पन्नास टक्के ऑफरमध्येच मिळेल. ही टिश्यू सिल्कमध्ये, ब्रॉकेटमध्ये फॅन्सी साडीज आहे सुद्धा.
हो, ब्रॉकेटमध्ये. अरे वा, मस्तच आहे.
हे सुद्धा आता नवीन आलेलं आहे आणि पन्नास टक्के ऑफरमध्येच आलेलं आहे.
हा, अच्छा, ही पण.
याची प्राईज आहे पस्तीसशे ऐंशी. पटोला बॉर्डर म्हणून आहे, रॉ सिल्कमध्ये, खूप छान आहे.
अरे वा, ही पण सुंदर आहे पटोला बॉर्डर.
हां, पटोलामध्ये सॉफ्ट सिल्क, ही पण खूप छान साडी, एकदम सॉफ्ट, हलकी, लाईट वेट.
अच्छा, हे रॉ सिल्क आणि हे सॉफ्ट सिल्क. हो हो.
याच्यात सुद्धा वेगवेगळ्या डिझाईन्स आणि कलर मिळतील. ही सुद्धा तीन हजार पाचशे ऐंशीची, पन्नास टक्के डिस्काउंट.
अरे वा, ही पण सुंदर आहे.
हे पण सुंदर आहे, छोटी बॉर्डर, गोल्डन बॉर्डर आणि सॉफ्ट मटेरियलमध्ये.
वाव,
म्हणजे एकतीसशे ऐंशीची पण तुम्हाला पंधराशे नव्वदला पडते.
ही खूप सुंदर आहे साडी, पण ही वाटत नाही बघून पंधराशे नव्वदची.
मस्त साडी, सिल्क सिल्क साडी,
ही एकदम सिल्कची वाटते. हे बघा ना, हे बघा, हे बघा, अजिबात हे पण नाही होत, श्रिंक पण नाही होत.
बनारसी सिल्कमध्ये, मलाई सिल्क म्हणतात.
हो हो, वा वा, अरे वा,
हे पण मटेरियल एकदम खूप सॉफ्ट मखमलीसारखं मटेरियल येतो.
हो,
हे पण छान आहे. हे डिस्काउंट नंतर दोन हजार नऊशे नव्वदला पडते आपल्याला. ही साडेपाच हजाराची आहे, म्हणजे सत्तावीसशे ते अठ्ठावीसशेपर्यंत येते आपल्याला डिस्काउंटमध्ये.
ओके,
याचा ब्लाऊज पीस पण हेवी आहे बघा, फुल ब्रोकेट ब्लाऊज आहे.
खूप छान. हा फुल ब्रॉकेट आहे, टिश्यू मध्ये आहे.
ही टिश्यूमध्ये टिश्यू सिल्क.
ओ वा, आणि हाईट पण छान आहे साडीची.
या सगळ्या हां या सगळ्या हाय रेंजच्या साड्या असतात. आता हे डिस्काउंटमध्ये आपल्याला कमी रेटमध्येच मिळतील ह्या सुद्धा.
अच्छा, ही कितीला आहे टिश्यूची?
ही पण डिस्काउंट नंतर काहीतरी तीन हजार साडेतीन हजार.
ओके, हो, हम्म हम्म.
हे पण brocade silk diamond work border
अरे वा, किती सुंदर आहे ही.
पण छान आहे. लग्न कार्यात वगैरे याला पंधरा टक्के ऑफर आहे, तीन हजार नऊशे नव्वदचे.
अच्छा
Kashmiri work, raw silk Kashmiri work. मगाशी तुम्ही जॉर्जेटवरती नेसून वगैरे बघितल्यात त्या, आणि ह्या रॉ सिल्कवरती म्हणजे सोबर कोणाला पाहिजे असेल, सिम्पल नॉर्मल फंक्शनला वगैरे घालायचे असेल त्यासाठी खूप छान साडी आहे.
अच्छा, रॉ सिल्क. हा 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 हा, रॉ सिल्क वरती आहे, त्याच्यासाठी परफेक्ट आहे. वाव, नाही नाही, हे किती सुंदर आहे वर्क.
शालू टाईपमध्ये येणार, छान छान साड्या.
काय कलर आहे हा.
मग असे ह्या भारी भारी रेंजमध्ये तुम्ही बघितलं असणार, तर ह्या सगळ्या आपल्याला कमी रेंजमध्ये मिळतील.
हा, पण किती सुंदर आहे ते कलर, किती छान आहेत.
सुंदर साडी आहे, सुंदर एकदम. ही चार हजार तीनशे पन्नासची आहे. खूप छान कलर्स, कलर तर याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत, कलर आहेत याच्यामध्ये, खूप कलेक्शन आहे याच्यामध्ये.
धूपछाव कलर आहे. हो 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 हो. नाही, हा किती छान आहे कलर,
छान छान. आणि कलर सगळे चांगले चांगले आहेत याच्यामध्ये.
आणि अंगाला अशी चापून चोपून बसेल.
तुम्हाला एक दोन नवीन असे कलर दाखवून देतो याच्यामध्ये, सगळे वेगवेगळे कलर्स येतील.
हो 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 हो, काय सुंदर कलर आहे हा. त्याची किती म्हणाला तुम्ही?
ही चार हजार तीनशे पन्नास आणि ही पंधरा टक्के ऑफरला आहे.
ओ, किती सुंदर आहे हा. हा कलर बघ ना, है ना, मस्त आहे ना कलर. ओ हो हो,
फेमस साड्या आहेत.
ह्याच्यावरती पंधरा टक्के ऑफ आहे.
हां, हे सगळे पंधरा टक्के ऑफर. ग्रीन कलर पण किती फ्रेश आहे बघा याच्यामध्ये.
क्या बात. हो, किती सुंदर आहे. हो, नाही नाही नाही, टोचत नाही हो अंगाला. मला वाटतं टोचत असेल, अजिबात नाही, टोचणारच नाही.
नाही नाही, ते टोचणार नाही, हे सॉफ्टच असते तरी.
नाही नाही, सॉफ्ट आहे.
ही एक रॉ सिल्क पटोला म्हणून आहे.
पटोलामध्ये. हम्म, छान वाटतो कलर.
दुसरी ही एक पैठणी आली टिश्यू टिश्यूमध्ये, जसे की ज्या महेश्वरी वगैरे साड्या येतात ना त्या टाईपमध्येच ही पैठणी टिश्यू पैठणीमध्ये.
हम्म हम्म हम्म.
हे पण खूप सुंदर साडी आहे, फेमस, मस्त साडी आहे.
ओ वाव, किती छान आहे ही. ह्याची काय प्राइस आहे?
तीन हजार एकशे नव्वदचे.
ह्याच्यावरती पण पंधरा टक्के.
हां, पंधरा टक्के डिस्काउंट. यामध्ये रंग पण छान छान आहेत असे तुम्हाला.
सुंदर आहेत. अरे वा, किती सुंदर कलर आहे हा.
मस्त कलर आहे,
कलर किती वेगळा आहे हा. हा पण किती सुंदर आहे.
छान कलर आहे,
सुंदर आहेत कलर सगळे, मस्तच आहेत.
क्लास पीस आहे.
अच्छा, कांजीवरम.
हो, सिल्क छान आहे याचं, सिल्क वगैरे मस्त आहे.
ओ
याचा एक धागा प्युअर सिल्कचा असतो, त्याच्यामुळे याला शाईन वगैरे चांगले येते साडी आणि खूप सुंदर दिसतात साड्या.
अच्छा, ओ अच्छा,
आणि व्याजबी किमतीमध्ये चार हजार नऊशे नव्वदची आहे साडी, खूप सुंदर.
कलर पण सुंदर आहे. ओके,
आणि याला पंधरा टक्के ऑफर आहेच.
अच्छा, यालाही ऑफर आहे.
हो हो हो
प्युअर सिल्कमध्ये तर साड्या आहेतच, पण सेमी सिल्कमध्ये पण भरपूर व्हरायटीज आहेत. तर मैत्रिणींनो वाट काय बघताय, पटापट या आता आणि भरपूर शॉपिंग करा. पंधरा ते पन्नास टक्क्याचा डिस्काउंट आहे. आणि आपल्याकडे साडीची रेंज कुठून सुरू होते?
आपल्याकडे आठशेपासून पुढे.
आठशे पासून सुरू होते.
हो, आठशेपासून पुढे.
अच्छा, आठशे ते तुम्हाला मग काय हवी ती तेवढी तुम्ही साडी खरेदी करू शकता. आठशे पासून साड्यांची रेंज सुरू होते. तर म्हणजे माझी शॉपिंग तर झालेली आहे. पंधरा ते पन्नास टक्के डिस्काउंटचा मी लाभ घेतलेला आहे. मग तुम्ही कधी येताय? या पटापट, चला चला आमचं बिल करा, चला बाय. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओ सोबत. टिल then खात राहा, फिरत राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. बाय.